26व्या ग्रामीण साहित्य संमेलनात श्रीयुत विनायक कुलकर्णी यांनी निवृत्तीचा मंत्र ही कविता सादर केली. प्रत्येक मनुष्याला निवृत्त हे व्हावंच लागतं आणि निवृत्तीनंतर त्याने आनंदी आयुष्य कसं जगावं त्यांनी या कवितेत हे सांगितलेले आहे.
शंकर कुलकर्णी.
प्रत्येकाच्या आयुष्यात मनुष्य एकदा तरी निवृत्त होत असतो आणि निवृत्तीनंतर आपण कसं आपलं जीवन आनंदात घालवलं पाहिजे यावर माझी कविता आहे. माझ्या कवितेचं नाव आहे निवृत्तीचा मंत्र. निवृत्तीचा मंत्र हा मंत्र मानवा, सतत मनी तू असा जपावा.
बोला की. हा.
वर्षे 60 होताची निवृत्ती ही स्वीकारावी, निवृत्तीची जाणीव आता तू ठेवावी. खुर्चीचीही हाव सोडावी, सामान्य मी आहे आता याची जाणीव तू ठेवावी.
एक मिनिट जॉईन करून घ्या.
सुख समाधान याची कमी न भासावी, रागावरती मात करावी, सदैव हसतमुख मूर्ती असावी.
फोन करतो मी तुम्हाला.
कमी अपेक्षा याची सवय व्हावी, लोकांमध्ये सतत राहण्याची आस बाळगावी, एकटेपणा सोडून द्यावा, माणुसकीचा हा मंत्र पडावा. गरजूंना मदतीचा हात पुढे असावा, संकुचितपणाला थारा नसावा, दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानावा, दुःखामध्ये देखील साथी असावा. असे वागणे अंगी असावे तरच जीवन सुखी व आनंदी व्हावे. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर कामत, सन्माननीय कामत.